बदलापूर घटनेतला दुर्घटनेतला ते लहान बच्चूवर जो अत्याचार झाले या ले होते यामध्ये आरोपी गुन्हेगार अक्षय शिंदे याला तपासासाठी आणत असताना त्याच्या पहिल्या पत्नीने आरोप केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि त्यामुळे अशा या गुन्हेगाराला तपास ता, ता, तपास तपासकामे आणताना त्याने पोलिसांवर फायरिंग केली पोलिसांची बंदूक के खेचून त्यामध्ये ए पी आय निलेश मोरे जखमी आहे त्याच्यावर उपचार सुरू आहे अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये आ, ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे आता पोलीस तपास सुरू आहे त्यानंतर जी काही वस्तुस्थिती आहे समजून येईल विरोधक अरे ज्याने या लहान बच्चूची बच्चूवर अन्याय केला त्यावेळेस विरोधक सांगत होते याला फाशी द्या आरोपीला आता तेच विरोधक जर त्याची बाजू घेत असतील आरोपीची ज्यांनी जे अतिशय मान माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं तर मग हे तर दुर्दैव आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणं हे निंदाजनक आहे त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी संस्थाचा होते त्यांना मागे घालण्यासाठी याचा एन्काउंटर करण्यात आलेलं आहे असं वडेट्टीवारांनी नाना पटोले म्हणतात नाही आता विरोधी पक्षाला काही बोलायचा अधिकार आहे विरोधामध्ये आज पोलिसांनी पोलिस एक जखमी आहे ए पी आय दर्जाचा त्याचं काहीच देणं घेणं या विरोधी पक्षाला नाही जे पोलीस लॉ अँड ऑर्डरसाठी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून काम करतात जे सणावाराला रस्त्यावर उन्हात पावसात वा, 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 थंडी वाऱ्यामध्ये उभे राहतात आणि आपल्या कुटुंबापासून लांब राहतात आणि अशा प्रकारचं जे पोलिसांच्याबद्दल आक्षेप घेणं प्रश्नचिन्ह निर्माण करणं खरं म्हणजे विरोधी पक्षाला मला वाटतं काही अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे आणि खरं म्हणजे पोलिसांनी जे या ठिकाणी स्वचा स्वतःच्या बचावासाठी किंबहुना जी काही घटना घडली त्याला फेस करण्यासाठी जी कारवाई केलेली आहे त्याचा तपास होईल चौकशी होईल आणि ते पुढच्या गोष्टी समोर येतील निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून ही कारवाई केली असेल आरोप केला आज आ निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून ही कारवाई झाली असा आरोप होतोय त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने त्यांचे झोप उडवलेली आहे ते बिसरले आणि म्हणून त्यांना पराभव दिसू लागला आहे म्हणून हे सगळे आरोप उलटसुलट सुलट करतायत बदलापूर की जो बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना घटी है घटी थी उसमें आरोपी जो अक्षय शिंदे इसकी बीवी ने जो कंप्लेंट की थी लैंगिक अत्याचार की उसके बारे में ये आरोपी है उसको जांच के लिए पुलिस ला रही थी उसमें उसने पुलिस की बंदूक खींचकर ए पी आई मोरे को फायरिंग कर दी और उसमें नीलेश मोरे घायल है और पुलिस ने बचाव के लिए उसके ऊपर फायरिंग की है ऐसी प्राथमिक जानकारी मेरे पास आई है इसके बाद पुलिस जांच कर रही है बाद में जो डिटेल में है वो तो बाद में पता चलेगा पुलिसकर्मी जब जख्मी है उसके ऊपर उपचार शुरू है उसको अच्छे उपचार होने चाहिए ऐसी सूचनाएं मैंने अभी अभी सभी को दी है विपक्ष के नेता इस पर टिका कर रहे हैं कि गया की विपक्ष के नेता पहले कह रहे थे जो छोटी बच्ची के ऊपर अन्याय हुआ था अत्याचार हुआ था तब कह रहे थे कि अक्षय शिंदे को फांसी लगाओ अक्षय शिंदे को फांसी होनी चाहिए अभी वही विपक्ष अक्षय शिंदे के बाजू से बोल रहा है ये कितनी निंदाजनक बात है कितनी दुर्भाग्यपूर्ण बात है कि विपक्ष को कोई मुद्दा ही नहीं बचा है विपक्ष के पैरतली जमीन खिसक चुकी है और विपक्ष की नींद हराम हो गई है क्योंकि मुख्यमंत्री लडली बहन योजना ने उनकी नींद खराब कर दी है और उनको उनकी हार नजर आ रही है इसलिए ऐसे अनाप शनाप आरोपों कर रहे हैं